उतरता देखील भाजप सारख्या पक्षाला धडा शिकवला. आता स्वतःच जरांगे पाटील मैदानात उतरत आहेत. त्यामुळे भाजपने आणि ह्या राजकीय नेते जे डोंगीगिरी करतात, बडवेगिरी करतात, त्यांनी त्यातून बोध घ्यावा की येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये ही जी डोंगीगिरी करणारी नेते मंडळी आहेत त्यांना आम्ही घरी बसवणार आहे.
तो दुसऱ्याच्या नावावर राजकारणी लोकांनी केलाय आणि त्याचा असणारा विरोध हा मराठा समाज करतोय की आमची जमीन आम्हाला कसायला द्यावी, आमच्या असणाऱ्या जातीचं प्रमाणपत्र आम्हाला द्यावं, आमची मुलं आज रोज आत्महत्या.
आज पुण्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील येणार आहेत सारसबागमध्ये आणि एक बॅनर व्हायरल होताना दिसतोय. त्या बॅनरवरती लिहिलंय भावी मुख्यमंत्री म्हणून. काय सांगायला बॅनरचं नक्की काय कारण आहे आणि हा बॅनरचं दादा इलेक्शन लढवणार आहेत किंवा काय आणि पुढची भूमिका काय असणार तुमची?
ह्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर दिल्लीचा जर इतिहास काढला आपण पानिपतचा, तर ज्या ज्या वेळेस मराठा एकट्ठा होतो त्यावेळेस असणारं दिल्लीचं तख्त हादरलं. औरंगजेब बादशाहनं ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये पस्तीस वर्ष असणारं त्याचं जीवन काळ काढलं, पण ह्याच असणाऱ्या दख्खनच्या मातीमध्ये मराठ्यांनी दिल्लीवाल्याला गाडलं. पानिपत झालं पण पानिपतमध्ये मराठे हारले नाहीत, तर मराठे जिंकले. पानिपतकार किंवा बाकीचे असणारे इतिहासकारांनी ते चुकीचं सांगितलं, कारण पानिपत नंतर जेवढी असणारी दिल्लीमध्ये जेवढी बादशाही राहिली ती मराठ्यांच्या आधिपत्याखाली राहिली. जो बादशाह केला तो पूर्ण असणारा मराठ्यांनी केला. एवढंच नव्हे तर पानिपत नंतर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अटकेपार झेंडा महाराष्ट्राने नेला. आता जो पश्चिम बंगाल आहे, बांगलादेश आहे, बिहार आहे, उत्तराचल, उत्तराखंड आणि आसाम इथपर्यंत असणारी मराठीशाही त्यानंतर चालली. ह्या सगळ्याचं द्योतक पानिपतमध्ये झालेलं युद्ध आहे. पानिपतमध्ये हार झाली नाही. तशी आज जरी कोण जरांगेला कमी समजत असेल तर महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री मराठा हाच असणारा असेल आणि तो जरांगे ठरवेल तेच असेल. जरांगे साहेब जरी राजकारणात नसले तर राजकारणाची आता चावी निश्चित जरांगे पाटलापाशीच आहे, हे राजकारणाने समजून जावं एवढंच सांगतो.
म्हणजे किंग किंग मेकर जरांगे पाटील होणार असं तुम्हाला वाटतं?
हो, किंग मेकरच जरांगे पाटील आहे, मराठा समाज आहे. आता तुम्ही असणाऱ्या लोकसभेमध्ये पाहिलं, ज्या असणाऱ्या जागा कमी पडल्या आणि मोदी पडला ना, त्याला रोज असणाऱ्या लोकांच्या असणाऱ्या कडेला बसायची वेळ आली, ते फक्त मराठ्यांमुळे. जर गेल्या वेळचे खासदार एवढे जर खासदार आज झाले असते त्यांचे, तर आज असणारा मोदी कुणाला खाल्ला नसता, परंतु त्याला कुबड्या घेऊन असणारं राज्य करावं लागलं. हे मराठ्यांमुळं आज सुद्धा दिल्ली कुबड्यावर आले, ते मराठ्यांमुळं. हे असणाऱ्या राजकर्त्यांनी विसरू नये.
मराठ्यांमुळं बीजेपीला फटका बसलाय. आता येणाऱ्या विधानसभेचं जे काही इलेक्शन आहे त्याच्यामध्ये मग बीजेपीला फटका बसेल असं तुम्हाला वाटतं?
हा हंड्रेड पर्सेंट संपणार, बीजेपी संपणार, विषयच नाही.
बसणारच शंभर टक्के. आणि पडलंच पाहिजे, कारण ह्या सरकारने आतापर्यंत आमच्या हक्काच्या वाटा, आमच्या हक्काचं आरक्षण आतापर्यंत आमच्या चुकीची दिशाभूल करून आतापर्यंत सर्व दिशाभूल केली समाजाची. आणि या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेला शंभर टक्के आमदारांच्या माध्यमातून प्रत्येक मराठा समाजाने यांच्या विरुद्ध मतदान केलं पाहिजे, कारण जो मराठा समाजात साथ देईल त्यालाच आम्ही मतदान करू. बाकी आमच्या विरुद्ध जो नारा देईल त्याला आम्ही शंभर टक्के प्रत्येकजण वैयक्तिक संपर्क करून आणि सर्वांना दूर ठेवू आम्ही सत्तेपासून.
बरोबर. तुम्ही म्हणताय की आम्ही जो मराठ्यांना सपोर्ट करेल त्यांना आम्ही इलेक्शनमध्ये वोट करू, परंतु एक आता ओबीसीची यात्रा झाली होती त्याच्याबद्दल काय मत आहे?
हो, आता मी बघितले ओबीसी त्या प्रकाश आंबेडकरांना बघितलं, त्या आक्केला बघितलंय, सगळ्यांना बघितलंय. तुम्ही रोज असणारे फडणवीस साहेब एक एक असणारे ही कुत्रे आहेत. खरंच म्हणजे मी कुणासाठी तर काम करतो म्हणजे मी कुत्रा होतो, आणि मी माझ्यासाठी काम करतो म्हणजे वाघासारखं जगतो. महाराष्ट्रामधील मराठा संपूर्ण हिंदुस्थानासाठी आणि भारतासाठी लढला, मेला, झगडला आणि सत्तेत राहिला, हे आमचा इतिहास आहे. आमच्या रक्तामध्ये गद्दारी नाही, आमच्या रक्तामध्ये लढणं आहे, आमच्या रक्तामध्ये सत्ता नाही, हे आजपर्यंत आमचा इतिहास आहे. लढणं आमच्या हातात आहे पण सत्ता आमच्या हातात नाही.
बरोबर आहे.
आणि आजपर्यंत जो सत्तेत आला त्यानं मराठ्यांना वगळून काम केलं. आणि हे मध्ये असं सांगता येणार नाही की फक्त असणारे ओबीसीच होते, आमचे पण काही असणारे मराठ्यांचे नेते होते.
ते एक माझा प्रश्न काय होता की जे काय प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, सुरुवातीला मनोजदादा जरांगे यांना भेटायला गेले होते, परंतु आता त्यांनी ओबीसी यात्रा काढली आणि त्यांनी सांगितलं की ज्यांनी ओबीसीला सपोर्ट केला त्यांना आम्ही इलेक्शनमध्ये वोट टाकणार नाही. आता मग तुमची भूमिका काय असणार?
<laughs> हो का, साधी गोष्ट आहे. प्रकाश आंबेडकर मनोजदादाकडे आले, मराठा आणि आम्ही एक आहोत असं बोलले, परंतु तेच असणारे प्रकाश आंबेडकर कुणाच्या तर वळचणीला गेलेत. आपण खासदारकीच्या वेळेस बघितलं की आम्ही प्रकाश आंबे आंबेडकरांच्या बरोबर त्यांचा आदर करतो, त्यांनी आमच्या बरोबर आले हो म्हणत होते, परंतु आईने असणाऱ्या खासदारकीच्या वेळेस त्यांनी त्यांचे असणारे उमेदवार दिले आणि कुणाला फायदा होण्यासाठी झाला. साधारण मी सांगतो, म्हणजे विदर्भातलीच गोष्ट सांगतो, ज्या विदर्भामध्ये अकोल्यामध्ये ते उभा राहिले होते त्या ठिकाणी काळे निवडून आले, ते भाजपचे आले, आणि एक असणारा नितीन गडकरी त्याच असणाऱ्या नागपूरमधून निवडून आले. म्हणजे दहा पैकी दोन सीटा आल्या, त्या दोन्ही सीटा फक्त आणि फक्त त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकरमुळे आल्या, बाकीच्या सगळ्या सीटा पडल्या. हे असणारा तिथला इतिहास आहे.
परंतु एक चित्र असं दिसतंय की मनोजदादा जरांगेंची जी काय पाटलांची तब्येत खालावत चाललेली आहे, त्यांना संपवण्याचं षडयंत्र रचतंय का कोणीतरी?
नाही, नक्कीच असणारा आजपर्यंत मराठ्यांच्या मध्ये जो जो नावारूपाला आला त्याला असणाऱ्या ह्या वरची जी काय राजकीय मंडळी आहेत त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला. मग तो फार जुना इतिहास आहे आणि तेव्हापासून आज तगायत हे असंच घडतंय. कदाचित उद्याची खेळ ती पण असू शकते, परंतु ह्या मराठ्यांसाठी रक्ताचं पाणी करून तो माणूस आठ आठ दहा दहा दिवस बिगर पाण्याचा बिगर अन्नाचा राहतो. त्या सगळ्या गोष्टीची असणारी कळकळ इथं असणाऱ्या माझ्या तमाम मराठा बांधवांना आहे, ह्या मावळ्यांना आहे, आणि ह्याचं असणारं उत्तर निश्चित असणारा मराठा मतदानातून ह्या असणाऱ्या पुढील निवडणुकीमध्ये दाखवून देईल.
आज जरांगे पाटील पुण्यामध्ये येणार आहेत, काय वाटतं तुम्हाला? तुमच्या काय मागण्या आहेत का त्यांच्याकडे किंवा काय अपेक्षा आहेत का त्यांच्या?
जरांगे पाटलांचं पुणे शहरामध्ये तर आम्ही भव्य स्वागत करणारच आहे. आणि ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी लोकसभेला मैदानात न उतरता देखील भाजपसारख्या पक्षाला धडा शिकवला, आता स्वतःच जरांगे पाटील मैदानात उतरत आहेत. त्यामुळे भाजपने आणि ह्या राजकीय नेते जे डोंगीगिरी करतात, बडवेगिरी करतात, त्यांनी त्यातून बोध घ्यावा की येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये ही जी डोंगीगिरी करणारी नेते मंडळी आहेत त्यांना आम्ही घरी बसवणार आहे. आणि जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो दगड का असेना, पण त्या माणसाला आम्ही या महाराष्ट्रामधून विधानसभेवरती पाठवणार आहे. आणि जे कोण त्याला विरोध करतील त्याला आम्ही या येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये धडा बसवणार. म्हणजे जो कोण दिल्लीतला कुणी कोणाच्या पाठीमागं कुणाचाही आशीर्वाद असू द्या, पण एकदा मराठ्यांनी लक्षात घेतलं की पाडायचा की आम्ही पाडणार, कारण आम्ही लोकसभेला फक्त पडदे मागून काम केलं तर त्यांना एवढा इफेक्ट जाणवला. आता आम्ही मैदानात उतरलोय, त्यांनी त्याचा बोध घ्यावा आणि कृपया त्यांनी जरांगे पाटलांच्या पाठीमागे जे आता षडयंत्र लावलंय, ज्याप्रमाणे त्यांचं आरोग्य खालवत चाललंय आणि तरी सुद्धा त्यांना जर काय वाटत नसेल तर त्यांना ह्या गोष्टीची फार मोठी किंमत मोजावी लागणार, हे तितकंच खरं आहे.
तुम्ही तुम्ही सांगितलं जरांगे पाटील आता मैदानात उतरणार आहेत. मैदानात उतरायचं असेल तर त्यांना कुठला तरी पक्ष तुमच्या त्यांच्याकडे पाहिजे. त्यांचं कुठल्याही पक्षाचं रजिस्ट्रेशन अजून केलेलं नाही, म्हणजे दुसऱ्या कुठल्या महाविकास आघाडीसोबत किंवा कोणासोबत जाणार साहेब?
पक्षाची आम्हाला गरज नाही. मराठा हा शब्द आमचा पक्ष आहे, मराठा हा आमचा पक्ष आहे. आणि जरांगे जरांगे पाटलांनी परवा सांगितलं की आम्हाला पक्षाची गरज नाही, आम्ही अपक्ष देणार, आम्ही अपक्ष इलेक्शन लढवणार, आम्हाला चिन्हाची गरज नाही, आम्ही मराठा हाच आमचा पक्ष, मराठा हाच आमचा चिन्ह. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जो कोण आम्ही उमेदवार उभा करू त्या पाठीमागे आमचा मराठा समाज शंभर टक्के पाठीमागे उभा राहणार आहे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट तुम्ही अपक्ष लढणार?
एकशे एक टक्का दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटांची आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि आम्हाला त्यावेळेस कुठल्या पक्षाची कुठल्या चिन्हाची गरज नसणार आहे. जरांगे पाटील साहेब जो माणूस देतील तो माणूस शंभर टक्के निवडून येणार.
बरोबर. बाकीचे पक्ष मराठा आरक्षणावरती किंवा ओबीसी आरक्षणावरती कुठलंही स्टेटमेंट देत नाहीयेत, त्याच्याबद्दल काय सांगणार?
त्यांचं कारण आहे, त्यांना असणारं वाटतं की ओबीसी वोट बँक आहे आणि ते मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा असणारा आपल्या पक्षावर परिणाम होईल, उद्याच्याला आपले आमदार किंवा खासदार पडतील, राजकारणामध्ये अडचण येईल, त्यामुळे ते कर तसे करत आहेत. परंतु त्यांना मान्य आहे की मराठा हा असणारा ओबीसीच आहे आणि ओबीसी मधलाच आहे. फक्त मराठ्यांची ज्या नावची जमीन होती, जो उतारा होता तो दुसऱ्याच्या नावावर राजकारणी लोकांनी केला आहे आणि त्याचा असणारा विरोध हा मराठा समाज करतोय की आमची जमीन आम्हाला कसायला द्यावी, आमच्या असणाऱ्या जातीचं प्रमाणपत्र आम्हाला द्यावं, आमची मुलं आज रोज आत्महत्या करतायत, अनेक असणारे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत, त्यांच्या असणाऱ्या पिकाचे असणारा खर्च आहे वाढलेला, त्यानंतर येणारे उत्पन्न असणारं त्यामधले भाव नाही, अनेक असणारे असणारे शेतकऱ्यांना अडचण.
दुसरा दुसरा एक प्रश्न, तुम्ही जे भावी मुख्यमंत्री लिहिले, साहेब जर मुख्यमंत्री झाले तर मराठांना आरक्षण भेटेल तुम्हाला असं वाटतं का?
शंभर टक्के.
शंभर टक्के, कारण की अ, जरांगे पाटलांच्या या सर्व याच्यामुळून एक मराठा समाजाला एक खूप मोठी दिशा मिळालेली आहे. आत्तापर्यंत मराठा समाजाचे खूप नेते आले, प्रत्येकाने आपापलं पण बघितलं. आज अ, एक मराठा समाजाला खूप मोठी आशा आहे आणि जरांगे पाटलांच्या रूपाने या ठिकाणी जी मराठा समाजाची जी अडचण आहे आरक्षणाची ती नक्कीचपणे मिटेल असं आम्हाला वाटतंय.
बरोबर. विद्यार्थी पण भरपूर मोठ्या प्रमाणात इथं आलेले आहेत. तुम्हाला काय बोलायचं का? काही चेतावणी वगैरे द्यायची का कोणाला?
रक्ता रक्तात भिनले काय, जय जिजाऊ जय शिवराय.
बरोबर आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, सगळ्या समाजाला सोबत घेऊन जरांगे पाटील हा लढा लढताना दिसत आहेत. आज पुण्यामध्ये सारसबाग या ठिकाणी जरांगे पाटील येणार आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांची सभा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तोपर्यंत मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे काही मराठा आंदोलक आहेत, जे काही मराठा सपोर्टर्स आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा केली. जरांगे पाटलांसोबत आम्ही देखील या चॅनलच्या माध्यमातून कायम सोबत आहोत. मी मेघराज गावरे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.